कथाकाराने विचारलेला प्रश्न त्या अभ्यासिकेच्या शांततेत एखाद्या मोठ्या घंटेप्रमाणे घुमत राहिला. आरव आणि मीरा दोघेही स्तब्ध झाले होते. त्यांच्यासमोर केवळ एका दंतकथेतील निवड नव्हती, तर दोन भिन्न जीवन पद्धती आणि विचारसरणींमधील निवड होती. त्यांचे उत्तर जगाच्या ज्ञानसाठ्यात भर घालणार होते किंवा त्याला कमी करणार होते. ही जाणीवच त्यांच्या लहान खांद्यांवर मोठे ओझे ठेवून गेली. हे हे अशक्य आहे, आरव थोड्या वेळाने म्हणाला. त्याने शांतता भंग केली. आपण एका दंतकथेवर आधारित निर्णय कसा घेऊ शकतो? अटलांटिसचा अस्तित्वाचा कोणताही ठोस वैज्ञानिक पुरावा नाहीये. पण कथा अस्तित्वात आहे आरव, मीरा हळुवारपणे म्हणाली. आणि प्रत्येक कथेत काहीतरी सत्य दडलेलं असतं असं आजोबा म्हणतात. आपल्याला तथ्यांच्या पलीकडे जाऊन विचार करावा लागेल. तथ्यांशिवाय विचार करणे म्हणजे अंधारात तीर मारण्यासारखे आहे, आरवने प्रतिवाद केला. राणी ॲटलराचा मार्ग हाच एकमेव तार्किक मार्ग होता. विज्ञान आणि तंत्रज्ञानाचा वापर करून जगण्याचा प्रयत्न करणे हेच मानवी स्वभावाला धरून आहे. नशिबाच्या भरोशावर बसून स्वतःला संपवणे हा मूर्खपणा आहे. मी ॲटलराच्या बाजूने आहे. पण बाहेरच्या जगाशी संपर्क साधण्यात धोका नव्हता का? मीराने विचारले. ओशियानाला भीती होती की बाहेरून लोभ, द्वेष आणि युद्ध येईल. तिची भीती चुकीची होती का? इतिहासात असेच घडले आहे ना? एका संस्कृतीने दुसऱ्या संस्कृतीवर आक्रमण केले, त्यांना नष्ट केले. तिने आपल्या लोकांच्या शुद्धतेचा आणि शांततेचा विचार केला, पण त्या शुद्धतेची किंमत होती सर्वांचा मृत्यू. आरवचा आवाज चढला. जगण्यापेक्षा कोणतीही शुद्धता किंवा परंपरा मोठी असू शकत नाही. जगला तरच परंपरा जपता येईल. त्यांच्यात वाद सुरू झाला. आरव पूर्णपणे तर्काच्या आणि विज्ञानाच्या बाजूने उभा होता, तर मीरा भावना, परंपरा आणि संभाव्य धोक्यांचा विचार करत होती. आदित्य देशमुख शांतपणे आपल्या नातवंडांचा हा बौद्धिक संघर्ष पाहत होते. त्यांना माहीत होते की कथाकाराला या दोघांकडून एकाच उत्तराची अपेक्षा नाही, तर दोघांच्या विचारांच्या समन्वयातून आलेल्या उत्तराची अपेक्षा आहे. थांबा, आदित्यंनी अखेर हस्तक्षेप केला. तुम्ही दोघेही आपापल्या जागी बरोबर आहात, पण कथाकार काय म्हणाला होता ते आठवा. तुम्ही दोघांनी मिळून उत्तर द्यायचे आहे, तर्काचा आणि भावनेचा मेळ घालून. तुम्ही दोन वेगवेगळ्या दिशांना ओढत आहात, पण पूल बांधण्याचा प्रयत्न करत नाही आहात. त्यांच्या बोलण्याने दोघांनाही विचार करायला भाग पाडले. अं, ठीक आहे, आरव थोडा शांत होत म्हणाला. समजा ओशियानाची भीती खरी होती, बाहेरचे जग धोकादायक होते, पण मग ॲटलाराच्या तंत्रज्ञानाचा वापर करून ते दुसरीकडे जाऊ शकले असते ना, बाहेरच्या लोकांची मदत न घेता?
पण कथाकार म्हणाले की संकट खूप मोठे होते. त्यांना एकट्याने ते शक्य झाले नसते. त्यांना मदतीची गरज होती आणि मदत मागितली असती तर त्यांना आपल्या अस्तित्वाबद्दल आणि ज्ञानाबद्दल बाहेरच्या जगाला सांगावे लागले असते, ज्यामुळे भविष्यात धोका निर्माण झाला असता. ओशियानाला हाच धोका नको होता. म्हणजे निवड होती, एकतर लगेचचा निश्चित मृत्यू किंवा भविष्यातील संभाव्य धोका. Risk versus reward. Meera काही क्षण विचार करत राहिली. मग तिच्या डोळ्यात एक वेगळीच चमक आली. पण पण यावर तिसरा मार्ग असू शकत नाही का आरव? तिने विचारले. एक असा मार्ग ज्यात ॲटलाराच्या तंत्रज्ञान आणि ओशियानाची दूरदृष्टी दोन्ही एकत्र येतील. तिसरा मार्ग? आरवने भुवया उंचावल्या. हो, मीरा म्हणाली. समजा त्यांनी बाहेरच्या जगाकडे थेट मदत मागितली नाही, पण ॲटलाराच्या तंत्रज्ञानाचा वापर करून त्यांनी आपले सर्वात महत्त्वाचे ज्ञान, त्यांच्या संस्कृतीचे सार कुठेतरी सुरक्षित ठिकाणी पाठवले, एका टाइम कॅप्सूलसारखे. आणि मग मग त्यांनी ओशियानाच्या मार्गाने आपल्या मातृभूमीशी शांतपणे शेवट स्वीकारला. अशाने त्यांचे शरीर जरी नष्ट झाले असते तरी त्यांचा आत्मा, त्यांचे ज्ञान, त्यांची संस्कृती भविष्यातील पिढ्यांसाठी जिवंत राहिली असती. आरवच्या चेहऱ्यावरचे भाव बदलले. मीराचा हा विचार तर्काच्या पलीकडचा पण अत्यंत प्रभावी होता. म्हणजे शारीरिक अस्तित्वापेक्षा ज्ञानाचे अस्तित्व मोठे मानणे, तो हळूहळू म्हणाला. त्यांनी स्वतःला वाचवले नसते, पण आपल्या संस्कृतीला वाचवले असते. वाव, हा एक वेगळाच दृष्टिकोन आहे. त्यांनी प्रगती आणि परंपरा या दोन्हींचा सन्मान केला असता. त्यांनी जगण्याचा प्रयत्नही सोडला नसता आणि आपल्या मूल्यांची तडजोडही केली नसती. त्यांना त्यांचे उत्तर सापडले होते. ते एका मतावर आले होते. त्यांनी कथाकाराला बोलावले. तो त्यांच्या विचारांच्या खोलीने प्रभावित झाला. आमचे उत्तर तयार आहे, आरवने सुरुवात केली. त्यांनी ॲटलारा किंवा ओशियाना यांपैकी कोणाच्याच एकाचा मार्ग निवडायला नको होता, मीराने पुढे म्हटले. त्यांनी तिसरा समन्वयाचा मार्ग निवडायला हवा होता. त्यांनी राणी ॲटलाराच्या तंत्रज्ञानाचा वापर करून आपले ज्ञान आणि संस्कृतीचे सार भविष्यासाठी जतन करायला हवे होते आणि मग राणी ओशियानाच्या तत्वानुसार आपल्या मातृभूमीशी एकनिष्ठ राहत त्या अटळ विनाशाला धैर्याने सामोरे जायला हवे होते. अशाने त्यांनी भौतिक मृत्यू स्वीकारला असता, पण आपल्या आत्म्याचे, आपल्या ज्ञानाचे अमरत्व जपले असते. त्यांचे उत्तर ऐकून कथाकाराच्या धुसर चेहऱ्यावर एक मंद, समाधानी स्मित उमटले. खोलीतील निळा प्रकाश अधिक तेजस्वी झाला. उत्कृष्ट, अतिउत्कृष्ट. कथाकाराचा आवाज कौतुकाने भरलेला होता. तुम्ही दोन टोकांच्या संघर्षात अडकून राहिला नाहीत. तुम्ही त्या पलीकडे जाऊन एक नवीन आणि अधिक उन्नत मार्ग शोधून काढला. तुम्ही हे जाणले की कधीकधी भौतिक अस्तित्वापेक्षा मूल्यांचे आणि ज्ञानाचे अस्तित्व अधिक महत्त्वाचे असते. तुमचे उत्तर पूर्णपणे योग्य आहे.
त्या क्षणीच आदित्य देशमुख यांच्या हातातील टॅबलेटवर एक मेसेज आला. तो ज्ञानप्रणालीच्या मुख्य केंद्रातून होता. नवीन डेटा प्राप्त. अटलांटिसच्या दंतकथेतील संभाव्य टाइम कॅप्सूलच्या स्थानाबद्दल नवीन भूगर्भीय संकेत. संशोधन सुरू. आरव आणि मीराच्या उत्तराने जगात खरेच एक नवी ज्ञानाची खिडकी उघडली होती. शाबास मुलांनो, आदित्य आपल्या नातवंडांकडे अभिमानाने पाहत म्हणाले. थांबा, कथाकार म्हणाला. त्याचा आवाज पुन्हा एकदा गूढ झाला. तुमची परीक्षा अजून संपलेली नाही. तुम्ही योग्य उत्तर दिले, पण अटलांटिसच्या लोकांनी काय केले हे मी तुम्हाला अजून सांगितलेले नाही. आरव आणि मीरा उत्सुकतेने ऐकू लागले. त्यांनी त्यांनी तुमच्या उत्तराच्या अगदी विरुद्ध निर्णय घेतला. त्यांच्यात फूट पडली. अर्ध्या लोकांनी ॲटलारासोबत बाहेरच्या जगात जाण्याचा प्रयत्न केला आणि समुद्राच्या वादळात नष्ट झाले, आणि अर्ध्या लोकांनी ओशियानासोबत तिथेच थांबून ज्वालामुखीच्या उद्रेकात आपला अंत करून घेतला. त्यांच्यातील वादामुळे, त्यांच्या अहंकारामुळे त्यांचे ज्ञान आणि त्यांची संस्कृती दोन्ही त्यांच्यासोबतच समुद्राच्या तळाशी कायमचे नष्ट झाले. त्याच्या या बोलण्याने त्या खोलीत एक गंभीर शांतता पसरली. कथाकार: तर मग आता माझा पुढचा प्रश्न आहे का, जो या कथेतूनच निर्माण झालेला आहे. जर एखाद्या समाजाकडे दोन मार्ग असतील, एक योग्य आणि एक चुकीचा, पण त्यांच्यातील मतभेद आणि अहंकारामुळे ते दोन्हीपैकी कोणत्याही मार्गावर एकमताने येऊ शकत नसतील, तर त्यांचे भविष्य काय असते? त्यांनी बहुमताच्या जोरावर निर्णय घ्यावा, जरी त्याने समाजाचे दोन तुकडे होण्याचा धोका असेल, की एकमत होत नाही म्हणून कोणताही निर्णय न घेता येणाऱ्या संकटाची वाट पाहत बसाने? एकजूट नसलेल्या समाजाचा विनाश अटळ असतो का? तुमचे उत्तर काय आहे? अटलांटिसच्या विनाशातून निर्माण झालेला हा नवा प्रश्न आरव आणि मीराला कुठे घेऊन जाणार? त्यांच्यातील मतभेद त्यांच्या उत्तरावर परिणाम करतील का? जाणून घेण्यासाठी ऐकत रहा ज्ञान-पेटिका आणि कालपुरुष नवी पिढी पुढच्या भागात. तुमच्या मते एकजूट नसलेल्या समाजाने काय निर्णय घ्यावा? तुमचे विचार आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.
अटलांटिसच्या विनाशाची कहाणी ऐकून आरव आणि मीरा दोघेही सुन्न झाले होते. एका महान संस्कृतीचा असा दुर्दैवी अंत केवळ त्यांच्यातील मतभेदांमुळे झाला, हे सत्य त्यांना खूप वेदना देऊन गेले. पण कथाकाराने विचारलेल्या नव्या प्रश्नाने त्यांना त्या धक्क्यातून बाहेर काढले आणि पुन्हा एकदा विचारांच्या वादळात ढकलले. एकजूट नसलेल्या समाजाचा विनाश अटळ असतो का? हा प्रश्न मागील प्रश्नापेक्षा अधिक वास्तविक आणि आजच्या जगाला लागू होणारा होता. अर्थातच, आरव लगेच म्हणाला. त्याचा आवाज ठाम होता. अटलांटिसचे उदाहरण आपल्यासमोर आहे. जर समाजात एकजूट नसेल तर कोणताही निर्णय घेणे अशक्य होते. अशा वेळी बहुमताच्या आधारावर निर्णय घेणे हाच एकमेव लोकशाही मार्ग आहे. जे अल्पमतात आहेत त्यांनी बहुमताचा आदर करायला हवा, मग भलेही त्यांना तो निर्णय पटलेला नसो. निर्णय न घेण्यापेक्षा चुकीचा निर्णय घेणे कधीही चांगले, कारण चुकीच्या निर्णयातून तरी काहीतरी शिकायला मिळते.
निर्णयच नाही घेतला तर विनाश अटळ आहे. आरवचे उत्तर तार्किक आणि व्यावहारिक होते, पण मीरा त्याच्याशी सहमत नव्हती. पण आरव, ती म्हणाली, बहुमताचा निर्णय नेहमीच योग्य असतो का? आणि जर बहुमताने घेतलेल्या निर्णयामुळे समाजाचा एक लहान गट पूर्णपणे देशोधडीला लागणार असेल तर तो न्याय कसा असू शकतो? अटलांटिसमध्ये जर अटलाराच्या बाजूने बहुमत असते तर ओशियानाच्या लोकांना जबरदस्तीने आपली मातृभूमी सोडावी लागली असती. तो त्यांच्यावर अन्याय झाला नसता का? बहुमताची हुकुमशाही ही सुद्धा विनाशालाच कारणीभूत ठरते. मग काय करायचं? आरव थोडा चिडून म्हणाला. एकमत होईपर्यंत वाट पाहत बसायची? ज्वालामुखी थांबणार होता का त्यांच्यासाठी? कधी कधी कठोर निर्णय घ्यावे लागतात मीरा. The needs of the many outweigh the needs of the few. आणि की काही लोक सुद्धा समाजाचाच भाग आहेत ना? त्यांना वगळून समाजाचा विचार कसा होऊ शकतो? मला वाटते कोणताही निर्णय न घेणे हे समाजाला तोडणाऱ्या निर्णयापेक्षा चांगले आहे. किमान समाज एकसंघ तरी राहतो. कदाचित त्यांना एकत्र राहून संकटावर मात करण्याचा तिसरा मार्ग सापडला असता. त्यांच्यात पुन्हा एकदा फूट पडली. आरव निर्णय आणि कार्यवाही यावर जोर देत होता, तर मीरा सर्वसमावेशकता आणि एकजूट यावर जोर देत होती. दोघांनाही वाटत होते की ते बरोबर आहेत. आजोबा आदित्य देशमुख त्यांच्याकडे पाहत होते. त्यांना दिसत होते की ही केवळ दोन मुलांमधली चर्चा नाही, तर लोकशाही आणि सर्वसंमती या दोन महान तत्वांमधील संघर्ष आहे. तुम्ही दोघेही पुन्हा एकदा त्याच वर्तुळात फिरत आहात, आदित्यांनी शांतपणे म्हटले. तुम्ही काय करावे यावर भांडत आहात, पण का करावे हे समजून घेत नाही आहात. त्यांनी आरवकडे पाहिले. आरव, तू म्हणतोस की बहुमताने निर्णय घ्यावा, पण बहुमताने निर्णय घेण्याआधी अल्पमतातील लोकांच्या मनातली भीती आणि त्यांच्या समस्या समजून घेणे, त्यांच्याशी संवाद साधणे ही बहुमताची जबाबदारी नाही का? खरा नेता तो नाही जो निर्णय लादतो. खरा नेता तो आहे जो सर्वांना सोबत घेऊन चालतो. मग ते मीराकडे वळले आणि मीरा, तू म्हणतेस की निर्णयच न घ्यावे, पण निर्णय न घेणे हा सुद्धा एक निर्णयच असतो, काहीही न करण्याचा निर्णय. आणि कधीकधी काहीही न करणे हे चुकीचा निर्णय घेण्यापेक्षाही जास्त विनाशकारी ठरू शकते. एकजूट टिकवून ठेवण्याच्या नादात जर संपूर्ण समाजाचेच अस्तित्व धोक्यात येत असेल तर त्या एकजुटीला काय अर्थ आहे? मग उत्तर काय आहे आजोबा? दोघांनीही एकाच वेळी विचारले. उत्तर तुमच्या दोघांच्या विचारांच्या मधोमध आहे. उत्तर आहे जबाबदार लोकशाहीत निर्णय बहुमतानेच घ्यावा, पण तो घेण्यापूर्वी अल्पमतातील लोकांचे पूर्ण समाधान करण्याची आणि त्यांच्या नुकसानीची भरपाई करण्याची नैतिक आणि कायदेशीर जबाबदारी बहुमताने स्वीकारावी. निर्णय घेताना समाजाचे तुकडे होणार नाहीत याची काळजी घेणे हेच खरे नेतृत्व आहे. अटलांटिसच्या राण्यांनी एकमेकांशी संवादच साधला नाही. त्यांनी फक्त आपापले विचार लादण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या या विवेचनाने आरव आणि मीरा दोघांचेही डोळे उघडले. त्यांना त्यांची चूक कळली. म्हणजे निर्णय घेणे आवश्यक आहे, आरव म्हणाला. पण तो घेताना कुणावरही अन्याय होणार नाही याची खात्री करून मीराने त्याचे वाक्य पूर्ण केले.
त्यांना त्यांचे संयुक्त उत्तर मिळाले होते. आमचे उत्तर आहे, आरवने कथाकारासमोर बोलायला सुरुवात केली, की एकजूट नसलेल्या समाजाने निर्णय टाळू नये. त्यांनी बहुमताच्या आधारावरच निर्णय घ्यावा. पण मीराने लगेच जोडले, त्यासोबतच त्या निर्णयामुळे ज्या अल्पसंख्याकांचे नुकसान होत आहे त्यांच्या संरक्षणाची आणि पुनर्वसनाची पूर्ण जबाबदारी बहुमताने उचलावी. समाजाला एकत्र ठेवण्याची जबाबदारी ही केवळ अल्पसंख्याकांचीच नाही, तर बहुसंख्याकांची अधिक आहे. संवाद, समन्वय आणि सहानुभूती यातूनच एकजूट नसलेला समाजही विनाशापासून वाचू शकतो. त्यांचे हे संतुलित उत्तर ऐकून कथाकार प्रभावित झाला. शहाणपणाचे बोल. तुम्ही अटलांटिसच्या चुकीतून योग्य तो धडा घेतला आहे. तुमचे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्ञानप्रणालीमध्ये पुन्हा एकदा नवीन माहितीची भर पडली. सामाजिक निर्णय प्रक्रिया आणि संघर्ष व्यवस्थापन यावर एक नवीन अध्याय लिहिला गेला. तुमच्या या उत्तराने तुम्ही एका नव्या कथेचा दरवाजा उघडला आहे. अटलांटिसच्या विनाशाची कथा तिथेच संपली नाही. त्यांच्यातील काही लोक, जे अटलारेच्या गटातील होते, ते त्या महाविनाशातून कसेबसे वाचले. त्यांची जहाजे भरकटत अनेक महिने समुद्रात प्रवास करत एका नव्या अनोळखी भूमीवर येऊन पोहोचली. ती भूमी होती वाळवंटाची, इजिप्तची. आरव आणि मीराच्या डोळ्यात आश्चर्याने मिश्रित उत्सुकता दाटून आली. अटलांटिसचे ते वाचलेले लोक, ज्यांच्याकडे प्रगत ज्ञान आणि तंत्रज्ञान होते, ते इजिप्तच्या प्राचीन आदिम समाजात येऊन दाखल झाले. त्यांच्यासमोर पुन्हा एकदा एक मोठा प्रश्न होता. त्यांनी आपले प्रगत ज्ञान तिथल्या लोकांना देऊन त्यांच्या समाजाला वेगाने प्रगत करावे आणि पुन्हा एकदा एका नव्या अटलांटिसची निर्मिती करावी. पण असे केल्याने तिथल्या मूळ संस्कृती आणि परंपरेला धक्का लागण्याचा धोका होता की त्यांनी आपले ज्ञान स्वतःपुरतेच मर्यादित ठेवून तिथल्या लोकांमध्ये सामान्य माणसांसारखे मिसळून जावे आणि आपल्या ओळखीला कायमचे विसरून जावे. असे केल्याने ते सुरक्षित राहिले असते, पण मानवजाती एका मोठ्या ज्ञानाला मुकली असती. एका प्रगत संस्कृतीने एका अप्रगत संस्कृतीमध्ये हस्तक्षेप करावा का? प्रगती लादणे योग्य आहे की प्रत्येक समाजाला त्याच्या गतीने वाढू देणे योग्य आहे? तुमचे उत्तर काय आहे?
एका प्रगत संस्कृतीने एका अप्रगत संस्कृतीत हस्तक्षेप करावा का? कथाकाराच्या या प्रश्नाने आरव आणि मीराच्या मनात वैचारिक वादळ निर्माण केले होते. मागच्या पूर्ण पौर्णिमेपासून ते याच प्रश्नावर विचार करत होते, वाद घालत होते आणि आपापल्या भूमिकेतील सत्य शोधत होते. आज पुन्हा एकदा पौर्णिमेची रात्र होती आणि कथाकारासमोर उत्तर देण्याची वेळ आली होती. याचं उत्तर हो किंवा नाही इतकं सोपं नाही, आरवनं सुरुवात केली. त्याचा आवाज आता पूर्वीसारखा आक्रमक नव्हता, तर अधिक विचारी झाला होता. आम्ही यावर खूप विचार केला. ज्ञान वाटणे हे महत्वाचे आहे, पण ते कसे वाटले जाते हे त्याहूनही महत्वाचे आहे. मीरानं त्याच्या विचारांना पुढे नेलं. आम्ही या निष्कर्षावर आलो आहोत की अटलांटिसच्या लोकांनी आपले ज्ञान पूर्णपणे लपवूनही ठेवू नये आणि ते इजिप्शियन लोकांवर लादूही नये. त्यांनी दाता किंवा शासक बनण्याऐवजी मार्गदर्शक किंवा शिक्षक बनायला हवे होते. त्यांनी आपली प्रगत उपकरणे थेट देण्याऐवजी ती बनवण्यामागील विज्ञान शिकवायला हवे होते. त्यांनी इजिप्शियन लोकांना तयार उत्तरे देण्याऐवजी त्यांना योग्य प्रश्न विचारायला शिकवायला हवं होतं. यालाच आम्ही शिक्षणाद्वारे सबलीकरण म्हणू.
अशांनी इजिप्शियन संस्कृतीचा आदरही राहिला असता आणि त्यांची प्रगतीही झाली असती. त्यांचे हे परिपक्व उत्तर ऐकून कथाकार खूप प्रभावित झाला. वाह, तुम्ही केवळ काय करावे हे नाही सांगितले, तर ते कसे करावे हेही सांगितले. तुम्ही हस्तक्षेपाच्या समस्येवर सबलीकरणाचा उपाय शोधून काढला आहे. तुमचे उत्तर अगदी योग्य आहे. ज्ञान प्रणालीमध्ये आंतरसंस्कृतिक संबंध आणि ज्ञानाचे हस्तांतरण यावर एक नवीन मौल्यवान अध्याय जोडला गेला. आरव आणि मीराच्या चेहऱ्यावर समाधान होते. आणि तुम्हाला माहीत आहे का, कथाकाराचा आवाज आता अधिक रहस्यमय झाला, की अटलांटिसच्या लोकांनी इतिहासात बरोबर हाच मार्ग निवडला होता. आरव आणि मीराच्या डोळ्यात चमक आली. त्यांनी स्वतःची ओळख लपवून ठेवली, पण ते इजिप्शियन लोकांमध्ये शिक्षक, सल्लागार आणि स्थपती म्हणून मिसळून गेले. त्यांनी त्यांना महान गणित, ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र आणि ऊर्जेच्या वापराचे ज्ञान दिले. आणि या दोन महान संस्कृतींच्या ज्ञानाच्या संगमातूनच एका अद्भुत वास्तूचा जन्म झाला, जी आजही जगासाठी एक आश्चर्य आहे, गिजाचे पिरामिड. म्हणजे पिरामिड? आरव आश्चर्याने पुटपुटला. ते केवळ राजांचे मकबरे नाहीत, कथाकार म्हणाला. ते अटलांटिसच्या तंत्रज्ञानावर आधारित ऊर्जा केंद्रे म्हणजे पॉवर प्लांट्स होते. ते पृथ्वीची भूचुंबकीय ऊर्जा एकत्र करून तिचा वापर करत. आणि त्या पिरामिडच्या आत त्यांनी अटलांटिसच्या वाचलेल्या ज्ञानाचा ठेवा एका गुप्त दालनात पुढच्या पिढ्यांसाठी जपून ठेवला. आरव आणि मीरा या नव्या माहितीने थक्क झाले होते. पण कथाकाराची कथा अजून संपली नव्हती. पण अटलांटिसच्या या लोकांनी इजिप्शियन लोकांना आपले सर्वस्व दिले, पण बदल्यात त्यांची एक अपेक्षा होती. त्यांचे ज्ञान स्वीकारण्याआधी त्यांनी इजिप्तच्या फॅरोनसमोर एक अट ठेवली होती. अट? कसली अट? मीरानं विचारलं. अटलांटिसच्या समाजात सर्व लोक समान होते. तिथे कोणी गुलाम नव्हते. पण इजिप्तमध्ये गुलामगिरीची प्रथा खोलवर रुजली होती. हजारो लोकांना जनावरांसारखे राबवलं जात होतं. हे अटलांटिसच्या लोकांना मान्य नव्हतं. म्हणून त्यांनी फॅरोंना सांगितलं, आम्ही तुम्हाला ज्ञानाचा प्रकाश देऊ, आम्ही तुम्हाला तारे नक्षत्रा इतके सामर्थ्यवान बनवू, पण त्या बदल्यात तुम्हाला तुमच्या राज्यातील गुलामगिरीची प्रथा कायमची नष्ट करावी लागेल. प्रत्येक माणसाला सन्मानाने जगण्याचा हक्क द्यावा लागेल. फॅरोन पुढे मोठा पेच होता. एका बाजूला होती अटलांटिसची अद्भुत शक्ती आणि ज्ञान, ज्यामुळे ते जगातील सर्वात सामर्थ्यवान राजे बनू शकले असते. तर दुसऱ्या बाजूला होती त्यांची हजारो वर्षाची परंपरा आणि सामाजिक रचना, जी पूर्णपणे गुलामगिरीवर अवलंबून होती. गुलाम नसतील तर पिरॅमिड कोण बांधणार? शेती कोण करणार? राज्य कसे चालणार? अटलांटिसच्या लोकांनी मदतीच्या बदल्यात त्यांच्या समाजाच्या मुळावरच घाव घातला होता.
तर माझा आजचा प्रश्न आहे, एखादी मदत किंवा ज्ञान देताना बदल्यात नैतिक सुधारणेची अट घालणे योग्य आहे का? एका संस्कृतीने दुसऱ्या संस्कृतीला मदत करण्याच्या बदल्यात त्यांच्या सामाजिक आणि नैतिक परंपरांमध्ये बदल करण्याची मागणी करावी का? की मदत ही नेहमी बिनशर्त असावी, मग समोरच्या समाजातील चालीरीती कितीही अमानुष असल्या तरी? योग्य का अयोग्य? तुमचे उत्तर काय आहे? अटलांटिसच्या लोकांनी घातलेली ही अट योग्य की अयोग्य होती? आरव आणि मीरा या शर्तबद्ध मदतीच्या नैतिक पेचावर काय उत्तर देतील? त्यांचे उत्तर जगाचे ज्ञान वाढवेल की कमी करेल? जाणून घेण्यासाठी ऐकत रहा ज्ञान-पेटिका आणि कालपुरुष नवी पिढी पुढच्या भागात. तुमच्या मते मदत करताना अटी घालाव्यात का? तुमचे विचार आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि या चर्चेत सहभागी व्हा.